तुमचंही मन म्हणतं का कोडिंग शिकायचं आहे, इंग्रजी सुधारायचं आहे किंवा पब्लिक स्पीकिंग शिकायचं आहे? आणि हा गोंधळ मनामध्ये नक्कीच असणार. तर या गोंधळावरती उत्तर काय? तर वाचन. हा, वाचनातून प्रेरणा मिळते, प्रेरणेतून कृती. जेव्हा मीही वाचनाला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे, मी माझ्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची जी कला आहे ती मागे टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजेच लिखाण. माझं लिखाण उत्तम आहे. आणि मग ही गोष्ट जेव्हा लक्षात आली तेव्हा मी माझ्या या व्हिडिओंचं पहिले पन्नास दिवसांचं, खरंच हे कोणीच तुम्हाला सांगणार नाही, पहिले पन्नास दिवसांची स्क्रिप्ट लिहिली आणि त्यानंतर मी शूटिंगला सुरुवात केली. आणि तुम्हालाही तुमचं आयुष्य जर का बदलवायचं असेल तर दिवसातले तीस मिनिटं वाचनासाठी द्यावीच लागते. यामध्ये आत्मचरित्र, मानसशास्त्र, ॲटॉमिक हॅबिट्स हे सवयी बदलण्यासाठी उत्कृष्ट पुस्तक आहे. ओके, तर ही पुस्तकांची यादी आणि जर का तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा स्किल, मी तुमच्या डी एममध्ये लिंक पाठवेन. पुस्तक वाचून तुमचा माइंडसेट नवीन शिखरावरती जाईल. दिवस आहे सहावा project zero to hero in hundred डेजचा, म्हणजेच कौशल्य, विश्वास आणि प्रेरणा यांचा संगम. भेटूयात उद्या पुन्हा नवीन भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.